नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा यांनी आज दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी भारत बंदची हाक दिली होती. या अंतर्गत दारव्हा शहरातील प्रसिद्ध गोळीबार चौक येथे स्थानिक कार्यकर्त्यांनी रास्ता रोको केला. यामध्ये आंदोलकांनी ओबीसीची जाती आधारित गणना करा, EVM हटवा, बॅलेट पेपरवर मतदान घ्या, संसदेत अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे अमित शहा यांनी आपल्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, अशा विविध मागण्या आंदोलकांनी केल्या. दरम्यान वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये म्हणून दारव्हा पोलिसांनी कार्यवाही करत आंदोलकांना डिटेन करून दारव्हा पोलीस स्टेशनला जमा केले.
शहरामध्ये आज भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा आणि राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा या सर्व विंगच्या माध्यमातून आज देशभरामध्ये हे आंदोलन, भारत बंदचं आंदोलन करण्यात येत आहे. बहुजन क्रांती मोर्चाचा, भारत मुक्ती मोर्चाचा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. मी विनोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी प्रभारी दारव्हा दिग्रस नेर विधानसभा मतदारसंघ तथा संयोजक बहुजन क्रांती मोर्चा दारव्हा. आज बहुजन क्रांती मोर्चा, त्याचबरोबर भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग OBC मोर्चा या सर्व विंगच्या माध्यमातून आज भारत बंदचं आवाहन आम्ही या विंगच्या माध्यमातून केलेलं होतं. आणि आज <clears throat> OBCची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि त्या प्रमाणामध्ये OBCंना हक अधिकार मिळावे यासाठी आम्ही हे भारत बंद केलेलं आहे. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी जे परभणीचं संविधान विटंबना प्रकरण झालेलं आहे, त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा जो व्यक्ती आहे, LLBचा विद्यार्थी होता आणि कोम्बिंग ऑपरेशनमध्ये त्याचा पोलीस स्टेशनमध्ये मृत्यू झाला होता. त्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं होतं. त्याचबरोबर या देशामध्ये SC, ST, OBC, VJNT, DNT आणि मायनॉरिटीच्या लोकांचे जे मतं चोरीला जात आहे EVMच्या माध्यमातून, हे EVMची चोरी, EVMच्या माध्यमातून जे मताची चोरी केल्या जात आहे, या सर्व प्रकरणाच्या संदर्भामध्ये आम्ही आज दारव्हा बंद करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु पोलिसांनी आम्हाला डिटेन केलं आणि डिटेन करून आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये आत्ता आणलेलं होतं आणि त्यांनी आम्हाला आता इथून रवानासुद्धा ते करीत आहेत आणि आज हा भारत बंदचा कार्यक्रम येथेच संपलेला आहे असं मी जाहीर करतो.
आमच्या चॅनलच्या नवीन अपडेट्ससाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.